नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना?
हो म्हणजे
मी कोकणकर अनिल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज रविवार आहे आणि दोन दिवस सुट्टी, मजा केली. आज कामावर जायचं आहे आणि आता जाणार हिरानंदानी, तिथून गाडी घेऊन जाणार आहे airport ला. तर आज तुम्हाला दाखवणार आहे T two terminal T two airport international airport ला कशा पार्किंग आहे, काय आहे, तिकडची माहिती तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
सकाळ सकाळ शुभ सकाळ
आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा प्लीज. चला जीजा, बाय.
सकाळ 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 पप्पा सकाळ
आता भेटू डायरेक्ट airport, नाही तर बघू गाडी हिरानंदानीवरून घेताना.
बोलते ना पप्पा.
चला तर नमस्कार मित्रांनो, आता आपण बिल्डिंगमध्ये पोहोचून गाडीची चावी घेऊन आता आपण airport कडे निघालोय. आता बिल्डिंगच्या पार्किंगमधून आपण बाहेर जातोय. आता आपण हिरानंदानी गार्डनकडे आहोत. चला तर बघत राहा व्हिडिओ. अडीच वाजता पिकअप आहे सरांचा. हिरानंदानीवरून निघालोय. आज काय रविवार असल्यामुळे ट्रॅफिक नसणार. आता दीड वाजलेत, दीड वाजता निघालोय. घरातून मी जेवण खाऊन आलो होतो. बघूया किती टाइम लागतोय पोचायला. साकीनाक्याला आता ट्रॅफिक असली तर थोडा टाइम जाईल, नाही तर एक अर्ध्या तासात पोचू. चला भेटू T two international airport parking. तर मित्रांनो आता चांदिवलीला पोचलोय. चांदिवली रहेजा विहार बुमरँग बिल्डिंग. तर आपल्याला दहा मिनिटं लागतील फक्त.
साकीनाक्याला किती ट्रॅफिक आहे याच्यावर डिपेंड आहे. रविवार असल्यामुळे ट्रॅफिक नसेल, बघू पुढे. तर आता आपण साकीनाका सिग्नलला पोचलोय. वरून जो समोर जो ब्रिज दिसतोय तो मेट्रोचा ब्रिज आहे. अंधेरी वर्सोवा घाटकोपर मेट्रो. आता नाही दिसणार, आता टेम्पोच दिसतोय फक्त. चला मित्रांनो, सिग्नल चालू झालाय. साकीनाका सिग्नलवर राईट घ्यायचंय. चला, ॲम्ब्युलन्स पण जाते एक. आता इथून सरळ गेलो की अंधेरी. आपल्याला airport सिग्नलवरून लेफ्ट घ्यायला लागतो. airport मेट्रो स्टेशनचा सिग्नल, इथून गेलो की airport डायरेक्ट. पण आता एवढे लवकर आपल्याला जायचं नाही. एक पंचेचाळीस झाले, पावणे दोन वाजले. कुठंतरी अर्धा तास थांबावं लागेल. Mittal industrial estate signal. चला व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय airport जवळ. हा जो वरती जातो तो डिपार्चरला जातो, हे प्रस्थान जिथून प्लेन उडतात वरती. आणि हा खालून जो आतमध्ये रस्ता जातो राईटला, बघा आता गाड्या जात आहेत, तो आगमन अरायवलला. हा बघा, इकडून राईट घ्यायचा. समोर जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल आहे, मोठं फाय स्टार हॉटेल. इकडून राईट घेऊन आतमध्ये.
पुढे पार्किंग एंट्री गेट, आपण टोल टॅक्स कसा भरतो रस्त्याला टोल, तसा इकडे त्या गेटमधून आत जायचे पार्किंगमध्ये. तर थोडी जा आतमध्ये जायला गर्दी असते पार्किंगमध्ये. इथे आता चेकिंग होणार गाडी आणि इथून आतमध्ये जाणार आपण. हे बघा, ते गाडी चेकिंग होते. पुढचा बंपर आहे तो, ते एक डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यातून एक रसीट काढली की तो बंपर आपोआप वरती होतो, मग आपण पुढे जाऊ शकतो. हा बघा. तर मित्रांनो, आतमध्ये आलोय आता पार्किंगमध्ये. हे पी फाय पाच नंबर पार्किंग आहे. आपल्याला पी सिक्स मध्ये जायचं आहे वरती. बघा खाली किती गर्दी आहे. गाडी गाडी पार्किंग फुल आहे. तर आज रविवार असल्यामुळे गाड्यांना आज पार्किंगमध्ये पण गर्दी होती आणि आता वरती आपण पोहोचलेलो आहोत. इथे वरती खूप सारी हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट्स, आणि इथे आपल्याला आतून ह्या समोर जे तीन गेट आहेत ए बी सी, इथून सर्व मंडळी बाहेर येतात आणि हे सर्व पिकअप करण्यासाठी आलेले लोक आहेत, तिकडे थांबतात. तर नमस्कार मंडळी, आपण आता पोहोचलेलो आहोत बिल्डिंगमध्ये आणि पार्किंगचे तीनशे साठ रुपये भरून आम्ही आलेलो आहोत. आणि पार्किंग खूप महाग आहे तिकडे. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सब सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.